नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? बहुराष्ट्रीय सराव डेझर्ट फ्लॅग टेन कोणत्या देशाद्वारे आयोजित केला जात असतो? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी यू ए ई हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर यू ए ई या देशाद्वारे या ठिकाणी आयोजित केलेला हा सराव आहे, बहुराष्ट्रीय सराव डेझर्ट फ्लॅग टेन असं या या ठिकाणी व्यायामाचं एक्सरसाइजचं नाव आहे. तरी सुद्धा दोन एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. पहिला पॉईंट लिहून घ्या, हा जो काही सराव आहे डेझर्ट फ्लॅग हा सराव एकवीस एप्रिल ते आठ मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये आयोजित केला जात आहे. आणि दुसरा पॉईंट, भारतीय हवाई दलाचे मिग एकोणतीस आणि जगवार विमाने या सरावामध्ये सहभागी होत आहेत. क्लिअर? आता पाहूया या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा, एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? पहलगाम दहशतवादी हल्ल्यामध्ये भारत सरकारने खालीलपैकी कोणते निर्णय घेतलेले आहेत? तर या ठिकाणी पहिल्या क्रमांकाचं योग्य उत्तर आहे ऑल ऑफ the above, म्हणजेच पर्याय क्रमांक ए, बी, सी आणि डी चारही ऑप्शन या ठिकाणी बरोबर आहेत. कोणकोणते? तर पर्याय क्रमांक ए सिंधू पाणी करार स्थगित, पर्याय क्रमांक बी अटारी सीमा तात्काळ बंद, पर्याय क्रमांक सी पाकिस्तानी नागरिकांचा व्हिसा रद्द आणि पर्याय क्रमांक डी पाक उच्चायुक्तालयातील संरक्षण हवाई व नौदल अताशे एक आठवड्यामध्ये भारत सोडणार. ठीक आहे, याच्यापेक्षा सुद्धा कठोर निर्णय या ठिकाणी घेतले पाहिजे. मी तर म्हणेल नकाशावरून त्यांना गायबच या ठिकाणी केलं पाहिजे. ठीक आहे, या ठिकाणी पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, भारताने कोणत्या देशासोबत पहिला संरक्षण करार केलेला आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी स्लोवाकिया नावाचा एक देश आहे, त्या देशाने या ठिकाणी त्या देशासोबत भारताने पहिला संरक्षण करार केलेला आहे. पहिला हा शब्द अधोरेखित करून ठेवायचा आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, दोन तीन पॉईंट लिहून घ्या. हलक्या टाक्यांसाठी म्हणजे जे काही या ठिकाणी टेंट असतात बरोबर का नाही, त्यांच्यासाठी तंत्रज्ञानाचा सहकार्य सह विकासाचा केंद्रबिंदू, ज्यामध्ये बुर्ज, संरक्षण प्रणाली आणि शस्त्र प्रणालींचा समावेश आहे. टाक्यांसाठी म्हणजे टेंट नाही, टँक जे असतात बरोबर का नाही, युद्धाचे टँक बरोबर, तर त्याच्यासाठी. ठीक आहे, हा जो काही देश आहे स्लोवाकिया, या देशाची राजधानी आहे ब्रातिस्लावा, चलन आहे युरो, अध्यक्ष आहेत या देशाचे वर्तमानमधील पीटर पेलेग्रिनी असं त्यांचं नाव आहे आणि पंतप्रधान आहेत वर्तमानमधील रॉबर्ट फिको असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, दरवर्षी जागतिक मलेरिया दिवस, वर्ल्ड मलेरिया डे हा केव्हा साजरा करण्यात येत असतो? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, पंचवीस एप्रिलला. म्हणजेच आजच्याच दिवशी दरवर्षी या ठिकाणी जागतिक मलेरिया दिवस म्हणून आपण साजरा करतो. ठीक आहे, दोन पॉईंट लिहून घ्या. या दिवसाचा उद्देश मलेरिया या आजाराबद्दल जागरूकता वाढवणे आणि या आजारामुळे होणाऱ्या धोक्यांबद्दल लोकांना माहिती देणे हे आहे. आणि दुसरा point, malaria ends with us, reinvest, reimagine, reignite अशा प्रकारची थीम आहे दोन हजार पंचवीस साठी. ठीक आहे, या ठिकाणी प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, एप्रिल महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असेल त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक ते सात एप्रिल अंधत्व प्रतिबंध सप्ताह, दोन एप्रिल आंतरराष्ट्रीय बाल पुस्तक दिवस, चार एप्रिल खान जागृतीसाठी आंतरराष्ट्रीय दिवस, पाच एप्रिल राष्ट्रीय सागरी दिवस, सात एप्रिल जागतिक आरोग्य दिवस, नऊ एप्रिल जलसंधारण दिवस, अकरा एप्रिल महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आणि जागतिक पार्किन्सन दिवस याच दिवशी असतो. तेरा एप्रिल जालियनवाला बाग स्मृती दिवस, चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, पंधरा एप्रिल जागतिक कला दिवस आणि जागतिक सांस्कृतिक दिवस, सोळा एप्रिल जागतिक ध्वनी दिवस, अठरा एप्रिल आंतरराष्ट्रीय स्मारके व जागा दिवस तसेच जागतिक वारसा दिवस देखील असतो. एकवीस एप्रिल भारतीय नागरी सेवा दिवस, बावीस एप्रिल जागतिक पृथ्वी दिवस, तेवीस एप्रिल जागतिक पुस्तक दिवस आणि इंग्रजी भाषा दिवस, चोवीस एप्रिल भारतीय पंचायती राज दिवस, पंचवीस एप्रिल जागतिक मलेरिया दिवस, सव्वीस एप्रिल जागतिक बौद्धिक मालमत्ता दिवस आणि एकोणतीस एप्रिल आंतरराष्ट्रीय नृत्य दिवस. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. निसार पृथ्वी निरीक्षण मोहिमेच्या वेळापत्रकावर कोणती भारतीय अंतराळ संस्था नासासोबत सहयोग करत आहे? साधी गोष्ट आहे, भारतीय अंतराळ संस्था. डोळे झाकून उत्तर लिहायचं, पर्याय क्रमांक ए इस्रो हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन तीन पॉईंट्स ते लिहून घ्या. जून दोन हजार पंचवीस मध्ये प्रक्षेपित होणार आहे. मिशनचं नाव आहे निसार. एक्झाममध्ये तुम्हाला या ठिकाणी याचा फुल फॉर्म विचारला जाऊ शकेल, ते लिहून घ्या. N I S A R याचा फुल फॉर्म आहे NASA ISRO synthetic aperture radar, अशा प्रकारे याचा हा फुल फॉर्म आहे. लॉन्च विंडो कधी आहे? जून दोन हजार पंचवीस मध्ये अपेक्षित आहे. प्रक्षेपण वाहन आहे जी एस एल व्ही आणि सहभागी एजन्सी दोन आहेत, नासा आणि इस्रो. इस्रोबद्दल मी बऱ्याच वेळा सांगतो, इस्रोबद्दल बिलकुल इसरून जायचं नाही. लिहून घ्या, इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन असा याचा फुल फॉर्म आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्था मराठीमध्ये म्हणता येईल. स्थापना झाली पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तरला. संस्थापक आहेत विक्रम साराभाई, अध्यक्ष आहेत व्ही नारायणन आणि मुख्यालय आहे बेंगलोर या ठिकाणी. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा.
मे दोन हजार पंचवीसमध्ये आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकामध्ये जाणारा पहिला भारतीय कोण असणार आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, शुभांशु शुक्ला असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? शुभांशु शुक्ला असं त्यांचं नाव आहे. मे दोन हजार पंचवीसमध्ये आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकामध्ये जाणारा पहिला भारतीय या ठिकाणी असणार आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. नासाच्या ॲक्झिओम मिशन चार साठी पायलट म्हणून यांची निवड झाली आहे. हे जे काही ॲक्झिओम मिशन आहे चार, हे आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावरील I S S वरील चौथे खाजगी अंतराळवीर अभियान आहे. हे ॲक्झिओम स्पेसने नासा यांच्या सहकार्याने आयोजित केले आहे आणि ॲक्झिओम फोरचा क्रू फ्लोरिडा येथील नासाच्या केनेडी स्पेस सेंटरमधून स्पेसएक्स ड्रॅगन स्पेस क्राफ्टमधून I S S कडे प्रक्षेपित होणार आहे. बरोबर. I S S म्हणजे काय? इंटरनॅशनल स्पेस स्टेशन, बरोबर, आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानक असं मराठीमध्ये म्हणता येईल. पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे, विचारला जाऊ शकतो. विजिंजम आंतरराष्ट्रीय बंदराचे काम पूर्ण झालेले आहे. तर या हे जे काही बंदर आहे कोणत्या राज्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी याचं उद्घाटन करणार आहे? तर पर्याय क्रमांक सी केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर केरळ या राज्याच्या अंतर्गत हे पोर्ट आहे, बंदर आहे, विजिंजम आंतरराष्ट्रीय बंदर. प्रश्न महत्त्वाचा आहे, माहिती व्यवस्थितपणे लिहून घेण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ फक्त पाहत बसू नका, जेवढेही झोपले असतील उठून वही आणि पेन घेऊन बसा, लिहून घ्या. हे जे काही पोर्ट आहे, बंदर आहे, याचं उद्घाटन तारीख आहे दोन मे दोन हजार पंचवीस. कोणत्या ठिकाणी स्थित आहे? तर विजिंजम तिरुवनंतपुरम जवळ केरळ या ठिकाणी. हे महत्त्वाचं काय आहे? तर भारतातील राज्य सरकारने सुरू केलेला पहिला ग्रीनफील्ड बंदर प्रकल्प आहे आणि हे भारतातील पहिले स्वयंचलित बंदर आहे आणि तसेच पहिले खोल पाण्याचे कंटेनर ट्रान्सशिपमेंट बंदर आहे. या देखील गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. कुठे उद्घाटन आहे? केरळमध्ये. तर केरळबद्दल जाता जाता रिव्हिजन टाकूया. स्थापना झाली एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला. मुख्यमंत्री आहेत पिनराई विजयन, राज्यपाल आहेत राजेंद्र आर्लेकर, राजधानी आहे तिरुवनंतपुरम. या ठिकाणी सहा महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, इरविकुलम, मठिकेतन, अनमुडी, पामबदुम, पेरियार आणि सायलेंट व्हॅली आणि चार महत्त्वाचे धरण आहेत इडुक्की, मालमपुझा, पेची आणि कुंडाळा. बघा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा. कोणते शहर पूर्णपणे अक्षय ऊर्जेवर चालणारे जगातील पहिले शहर बनणार आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी अमरावती हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर अमरावती शहर पूर्णपणे अक्षय ऊर्जेवर चालणारे जगातील पहिले शहर या ठिकाणी बनणार आहे. प्रश्न आहे महत्त्वाच्या या ठिकाणी प्रथम घटनेबद्दल. तर बाकीच्या प्रथम प्रथम घटनांवरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पहिल्या मंदिराचे उद्घाटन महाराष्ट्रामध्ये. स्वतःचे सर्च करण्यायोग्य इंजिन सुरू करणारे भारतातील पहिले राज्य पंजाब.
पहिल्या उभ्या लिफ्ट ब्रिजचे उद्घाटन पंबन रेल्वे पूल. समुद्रावरील भारतातील पहिल्या काचेच्या पुलाचे उद्घाटन कन्याकुमारी या ठिकाणी. भारतातील पहिली मधुमेह बायोबँक चेन्नईमध्ये. भारतातील पहिले वैदिक थीम पार्क वेदिन पार्क नोएडामध्ये. देशातील पहिले सहकारी विद्यापीठ त्रिभुवन गुजरातमध्ये. भारतातील पहिली रात्रीची सफारी लखनौ उत्तर प्रदेश या ठिकाणी. देशातील पहिले डिजिटल संग्रहालय अभय प्रभावन महाराष्ट्रामध्ये. अनुसूचित जाती समुदायाचं उपवर्गीकरण करणारं देशातील पहिलं राज्य तेलंगणा राज्य. धावत्या ट्रेनमध्ये ए टी एम असलेली भारतातील पहिली एक्सप्रेस पंचवटी एक्सप्रेस. संपूर्ण डिजिटल साक्षरता प्राप्त करणारे भारतातील पहिलं राज्य ठरलं आहे केरळ राज्य. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाने जगातील सर्वात उंच पूल, ज्याला हुआजियांग ग्रँड कॅनन ब्रिज असं या ठिकाणी म्हटलं जातं, तो सादर केलेला आहे? साधी गोष्ट आहे, मॅगीसारखे या ठिकाणी शब्द आहेत, वाकडे तिकडे या ठिकाणी उच्चार आहेत, तर कोण करतं हे? तर या ठिकाणी साधी गोष्ट लिहून घ्यायचं, चीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. ते नदीच्या पातळीपासून दोन हजार एक्कावन्न फूट उंचीवर असणार आहे, जे फ्रान्समधील सध्याच्या पुलाच्या मालकीच्या मिल्लो वाय डकपेक्षा नऊशे सत्तेचाळीस फूट जास्त आहे. बांधकाम सुरू झालं होतं अठरा जानेवारी दोन हजार बावीसला. अंदाजे उघडण्याची तारीख आहे तीस जून दोन हजार पंचवीस आणि किंमत आहे जवळपास दोनशे ऐंशी दशलक्ष यू एस डी डॉलर. पुढचा प्रश्न, जमिनीचा ऱ्हास आणि मातीची सुपीकता कमी करण्यासाठी ब्रिक्स राष्ट्रांनी अलीकडे सुरू केलेल्या उपक्रमाचं, इनिशिएटिव्हचं नाव काय आहे? पर्याय क्रमांक D, BRICS land restoration partnership. ही एक काय आहे, विस्तारित ब्रिक्सची पहिली कृषी मंत्र्यांची बैठक होती, ज्यामध्ये आता अकरा सदस्य आहेत. कोणकोणते? ब्राझील, रशिया, चीन, दक्षिण Africa, Egypt, Ethiopia, U A E, Iran, Indonesia, Saudi Arabia आणि आपला प्यारा भारत देश. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा. हिमाचल प्रदेशातील किन्नौर जिल्ह्यामध्ये भारतीय सैन्याने सुरू केलेल्या कम्युनिटी रेडिओ स्टेशनचं नाव काय आहे? तर पर्याय क्रमांक सी, लक्षात घ्या, कुठे सुरू झाला आहे, कोणत्या डिस्ट्रिक्टमध्ये, जिल्ह्यामध्ये? किन्नौर. तर हेच नाव असलं पाहिजे, व्हॉइस ऑफ किन्नौर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. लष्कराच्या ऑपरेशन सद्भावना उपक्रमाचा भाग म्हणून हे स्टेशन स्थापन करण्यात आलं आहे. दुसरा पॉईंट, स्थानिक बातम्या देणं, शैक्षणिक आणि आरोग्यविषयक माहिती देणं आणि प्रादेशिक संस्कृतीला प्रोत्साहन देणं हा याच्या मागचा मेन उद्देश आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा. अरुणाचल प्रदेशमधील नामसाई येथे बुद्ध, धम्म आणि ईशान्य भारताची संस्कृती या विषयावरील आंतरराष्ट्रीय परिषदेचे उद्घाटन कोणी केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक बी, चोवना मे असं त्यांचं नाव आहे. पाहूया पुढचा प्रश्न, शेवटचा प्रश्न.
जे डी व्हान्स हे कोणत्या देशाचे उपराष्ट्रपती आहेत जे चार दिवसांच्या भारत दौऱ्यावरती आलेले होते? तर पर्याय क्रमांक ए यू एस ए अमेरिका हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. उपराष्ट्रपती झाल्यानंतर जे डी व्हान्स यांचा हा पहिलाच अधिकृत भारत दौरा होता. या भेटीदरम्यान व्यापार, शुल्क, प्रादेशिक सुरक्षा आणि एकूणच द्विपक्षीय संबंधांना चालना देण्यासारख्या महत्त्वाच्या मुद्द्यांवरती या ठिकाणी चर्चा झालेली आहे. सर्व गोष्टी लक्षात आल्या? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात बारा प्रश्न. उपक्रम इनिशिएटिव्ह हा कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, मध्य प्रदेशचे वर्तमानमधील मुख्यमंत्री मोहन यादव यांनी कोणत्या अभयारण्यामध्ये दोन चित्ते सोडलेले होते? कुनो राष्ट्रीय उद्यान, बांधवगड व्याघ्र प्रकल्प, गांधीसागर अभयारण्य की पन्ना राष्ट्रीय उद्यान? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, एप्रिल महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असेल त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक ते सात एप्रिल अंधत्व प्रतिबंध सप्ताह, दोन एप्रिल आंतरराष्ट्रीय बाल पुस्तक दिवस, चार एप्रिल खान जागृतीसाठी आंतरराष्ट्रीय दिवस, पाच एप्रिल राष्ट्रीय सागरी दिवस, सात एप्रिल जागतिक आरोग्य दिवस, नऊ एप्रिल जलसंधारण दिवस, अकरा एप्रिल महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आणि जागतिक पार्किन्सन दिवस याच दिवशी असतो, तेरा एप्रिल जालियनवाला बाग स्मृती दिवस, चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, पंधरा एप्रिल जागतिक कला दिवस आणि जागतिक सांस्कृतिक दिवस, सोळा एप्रिल जागतिक ध्वनी दिवस, अठरा एप्रिल आंतरराष्ट्रीय स्मारके व जागा दिवस तसेच जागतिक वारसा दिवस देखील असतो, एकवीस एप्रिल भारतीय नागरी सेवा दिवस, बावीस एप्रिल जागतिक पृथ्वी दिवस, तेवीस एप्रिल जागतिक पुस्तक दिवस आणि इंग्रजी भाषा दिवस, चोवीस एप्रिल भारतीय पंचायती राज दिवस, पंचवीस एप्रिल जागतिक मलेरिया दिवस, सव्वीस एप्रिल जागतिक बौद्धिक मालमत्ता दिवस आणि एकोणतीस एप्रिल आंतरराष्ट्रीय नृत्य दिवस. ठीक आहे.